ते टोरेस स्कॅमची चर्चा चालू आहे ना, हां, आठवड्याला 5%, 7%, मग ते काय खडे काय, अरे राम राम. हे असे स्कॅमस्टर माझ्या माहितीत होते यापूर्वी देखील, ज्यांनी या प्रकारचे स्कॅम्स केलेत. त्यांना मी म्हटलं, लोक एवढे चुत्ती असतात का की त्याला कळत नाही की एवढे 5-7% जगात कोणाला शक्य नाही, कोणत्याच धंद्यामध्ये असा प्रॉफिट होत नाही, मग हे कसे काय गुंतवतात? तर त्या स्कॅमस्टर जो होता इन्चार्ज, त्यांनी मला सांगितलं, प्रत्येकाला असं वाटतं की ही स्कीम बुडणारच आहे आज ना उद्या, पण ती बुडण्यापूर्वी ज्या काही लोकांचं भलं होईल या सगळ्या लफड्यामध्ये, कारण सुरुवातीला आमिष दाखवतील ते, एक प्रचार होण्याकरता, अधिक लोकांना पकडण्याकरता, त्यावेळेला आम्हाला फायदा होऊन जाईल. पण ते गाढव असतात, त्यांना असं वाटतं आता अजून बुडायला वेळ आहे, बुडायला, आणि ते करतात. यांना अशीच अद्दल घडली पाहिजे. हे भिकेला लागले ना तेच योग्य आहे, लालची हावरट होते त्यांचं असंच व्हायला पाहिजे.